21 नोव्हेंबर वार गुरुवार या दिवशी आहे वर्षातील शेवटचे gurupushyamurt yog. gurupushyamurt yog हा सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. पुष्य नक्षत्र ज्यावेळेस गुरुवारी येते त्यावेळेस gurupushyamurt yog तयार होत असतो. gurupushyamurt yog हा प्रत्येक कामासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण सोने चांदी खरेदी करत असतो, कारण अशी मान्यता आहे की या दिवशी सोने चांदी खरेदी केले तर आपल्या सोन्या चांदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. त्याचबरोबर या दिवशी नवीन व्यापार व्यवसाय आपण सुरू करू शकतो. एखादं बंद पडलेलं काम आपण या दिवशी सुरू करू शकतो. या दिवशी पैशांची केलेली गुंतवणूक ही खूप खूप महत्त्वाची आणि फायदेशीर आपल्यासाठी ठरत असते. तर या गुरुपुष्यामृत योगावरती माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची आपल्याला सेवा करायची असते. गुरुवार हा जो दिवस असतो तर तो भगवान विष्णूंना समर्पित असतो आणि पुष्य नक्षत्र हे माता लक्ष्मीला समर्पित असतं. त्यामुळेच गुरुवारी आपल्याला पुष्य नक्षत्रात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. गुरुपुष्यामृत योगाचं जे चिन्ह आहे तर ते गाईचं स्तन आहे. gurupushyamurt yog म्हणजे पुष्य म्हणजे पोषण करणारा, रक्षण करणारा आणि या गुरुपुष्यामृत योगामध्ये केलेलं कोणतंही काम हे आपलं फलदायी ठरत असतं. तर या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये देवी देवतांचा निवास असतो. तर आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती या झाडाचं एक मूळ आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे तर ते संपेल. आपण खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, पण त्या कष्टाला त्या मेहनतीला नशिबाचं फळ मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नसते. तर त्यासाठीच आपल्याला हे उपाय करायचे असतात, जेणेकरून आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल आणि माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. आपण खूप पैसा कमवतो, पण तो पैसा जो आहे तर तो महिन्याच्या शेवटपर्यंत आपल्याकडे टिकत नाही. याला काय आपण म्हणत असतो तर आपल्या घरामध्ये नेहमीच पैशांच्या अडचणी येत असतात. तर बघा, ज्या वेळेस माता लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा होते तर त्यावेळेस आपल्या घराकडे थोडासा पैसा जरी असला ना तर आपण तो संपूर्ण महिना हा अगदी व्यवस्थितपणे घालवून सुद्धा आपल्याकडे त्या पैशातून काही सेविंग राहते. त्यालाच म्हणतात की माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा राहणं. जर एखादं घर तुम्ही बघितलं, त्या घरामध्ये खूप पैसा असतो, पण त्या घरात जर शांती नसेल तर त्या पैशाला काहीच अर्थ नसतो. त्यामुळे आपल्याकडे पैसाही आपल्याला पाहिजे आणि त्याचबरोबर शांतीसुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये पाहिजे असते. तर त्यासाठीच या gurupushyamurt योगावरती आपल्याला हा जो आजचा एक उपाय आहे तो करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातलं जे काही जन्मजन्मीचं दारिद्र्य आहे तर ते संपून जाईल आणि घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल. यासाठी तुम्हाला सकाळी या दिवशी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्या रोजची घरातली जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. gurupushyamrt योगावरती पृथ्वीतलावरती जे लक्ष्मी तत्व असतात तर ते अनेक पटीने सक्रिय असतात. आता संपूर्ण तुमची पूजा प्रार्थना अर्चना झाली की तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे, एक तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्यामुळे भगवान विष्णू हे खूप प्रसन्न होत असतात, कारण केळीचं झाड हे साक्षात भगवान श्री विष्णूंचंच प्रतीक मानलं जातं. त्यामुळे आपल्याला या केळीच्या झाडाचा उपाय या गुरुवारी करायचा आहे. तर आता केळीच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला त्या केळीच्या झाडाला जे पाणी आपण आणलेलं आहे तर ते ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जो दिवा आपण आणलेला आहे तर तोही तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. त्या केळीच्या झाडाच्या तुम्हाला 5 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि तुम्हाला तिथे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या जे केळीचं झाड आहे आपल्या बाजूला तर तिथे थोडासा खड्डा काढून त्या झाडाचं जे मूळ आहे तर ते थोडंसं मूळ आपल्या हाताच्याच साहाय्याने आपल्याला तोडायचं आहे. इथे कात्री वगैरे आपल्याला वापरायची नाही आहे, चाकू वगैरे वापरायचा नाही, कोणतीही धारदार वस्तू आपल्याला इथे वापरायची नाही आहे. हाताच्याच साहाय्याने जितकं तुटेल तितकं तुम्हाला ते तोडून आणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते मूळ घरी घेऊन यायचं आहे. घरी आणण्या अगोदर त्या झाडाच्या तिथे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि नंतर ते मूळ आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आता हे मूळ घरी आणलं की त्यानंतर ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. देवघरासमोर आसन टाकायचं, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप प्रज्वलित करून घ्यायची आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये हे मूळ आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत म्हणत तुम्हाला 11 वेळेस पाण्याने आणि 11 वेळेस दुधाने, परत 11 वेळेस पाण्याने असा अभिषेक करायचा आहे.
त्या मुळावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. हे मूळ हातात घ्यायचं आहे आणि हातात घेतल्यानंतर तुम्हाला एक वेळेस व्यंकटेश स्तोत्रम, एक वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम या ज्या दोन सेवा आहेत तर त्या मुळावरती करायच्या आहेत. आणि लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून आपल्या घरामध्ये जी माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती आहे तिथे ठेवायचं आहे. एक 5 ते 10 मिनिटं ठेवायचं, तिथे देवीला प्रार्थना करायची आहे. घरातील पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करा अशी प्रार्थना करून तुम्हाला तुमच्या मनातील एखादी इच्छा असेल तर तीही तिथे व्यक्त करायची आहे. त्यानंतर हे जे मूळ आहे तर ते तुम्हाला उचलून घ्यायचं आहे. उचलून तुम्ही ते तुमच्या घरामध्ये असणारे तुमच्या थोडेफार पैसे असतात कपाटामध्ये किंवा सोने चांदी असतं तर तिथे तुम्हाला ते ठेवायचं आहे. किंवा मग तुमच्या व्यापाराच्या व्यवसायाच्या प्रगतीसाठी तुम्ही जर केलेलं असेल तर तिथे दुकानामध्ये तुम्हाला हे मूळ ठेवायचं आहे. तर नंतर तुम्ही हे मूळ तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हे मूळ केव्हा ठेवायचं, तुम्हाला वाटतंय तोपर्यंत तुम्ही ठेवू शकता आणि नंतर तुम्हाला वाटलं की आता आपल्या पैशांच्या अडचणी कमी झालेल्या आहेत, आपल्याकडे आता भरपूर पैसा येत आहे, तर नंतर तुम्ही हे मूळ पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही नक्की करून बघा, खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे. नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.